नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आहे ना अशी मस्त चटकेदार रेसिपी करून दाखवणार आहे. ही मिरची आहे ना, आधी आपण ह्याची देठं काढून घेऊया. रेसिपी बघताच पाणी सुटेल तोंडाला, अशी मस्त चटपटीत आज आपण रेसिपी बनवणार आहोत. बघा एवढ्या मिरच्या मी, ह्या पोपटी कलरच्या मिरच्या असतात ना, ह्या अजिबात तिखट नसतात, कमी तिखट आहेत ह्या मिरच्या. देठं काढून अशी मध्ये चिरून घ्यायची आणि अशी दोन तुकडे आपण मिरचीचे केले ना, त्याच्यात अशी चीर मारायची. आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मीठ भरायचं आहे. सर्व मिरची आपण अशी चिरून घेऊया. एकदम चटपटीत आणि 2 दिवस टिकणारी रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, इथं मी ना अर्धा चमचा मीठ घेतलाय. मीठ थोडंच घ्यायचं आपल्याला आता सध्या. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ भरून घेऊया, म्हणजे मिरची खाताना ना आळणी नाही लागत, त्यासाठी थोडंसं असं मीठ भरायचं मिरचीला आणि चविष्ट पण लागते मिरची खाताना. रेसिपी बघताच आहे ना तुम्ही बनवणार, इतकी छान चटपटीत आणि लवकर रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे बनवून. सर्व मिरच्यांना अशी मीठ भरून घेतलेलं आहे. आता काय करायचं, ही मिरची आहे ना आपल्याला गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. ही चाळणी एक घेतली बघा, अशी चाळणी घ्यायची आणि ह्या चाळणीवरती आता ही मिरची ठेवायची. एकदा करून तर बघा तुम्हाला ही रेसिपी एकदम चटपटीत आणि एकदा बनवली ना तर सारखी सारखी बनवणार. सर्व मिरची आहे ना मीठ लावलेली अशी चाळणीमध्ये ठेवायची. इडलीचं भांडं, कुकर काय जरी नसलं ना तरी पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी करून दाखवते बघा. आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं आपल्याला ही मिरची वाफवून घ्यायची आहे. बघा इथं 5 मिनिटं झालेली आहेत. मिरचीचा कलर पण किती छान बदललेला आहे आणि मिरची पण छान अशी वाफवली गेलेली आहे. आता ही मिरची साईडला काढून घेते मी आणि पुन्हा तीच कढई घेऊया आपण पाणी ठेवलेली, त्याच्यामध्ये टाकूया 3 ते 4 चमचे तेल. तेल थोडंसं जास्त टाकायचं मिरचीला. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकूया मोहरी. अर्धा चमचा मोहरी टाकली, टाकूया अर्धा चमचा जिरी. जिरी मोहरी व्यवस्थित भाजून घ्यायची. टाकूया अख्खा लसूण. बघा इथं मी बारीक करून घेतलेला आहे. लसूण जास्त टाकायचं या मिरचीला. छान लसूण सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचा. फोडणी खमंग बसली पाहिजे. टाकूया लसूण थोडासा भाजला की टाकूया 2 चिमूट हिंग. हिंग पण छान तेलावरती भाजून घ्यायचं.
हिंग भाजला की त्याच्यामध्ये ना टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर पण जास्तच टाकायची आपल्याला ह्या रेसिपीला. बघा मुठभर कोथिंबीर ही तर छान मी चिरून घेतलेली आहे धुवून आणि परतून घेऊ तेलावरती कोथिंबीर व्यवस्थित. एवढं तेल आहे ना टाकलं आपण, बघा कोथिंबीर टाकल्यानंतर तेल राहिलंच नाही. अशी चटपटीत मिरची आपल्याला 2 दिवस तरी टिकते, त्यासाठी तेलच थोडंसं जास्त टाकायचं. टाकूया पाव चमचा हळद आणि टाकूया पाव चमचा धना पावडर. आता टाकायचा आहे आपल्याला एकदम पाव चमचा लाल तिखट. मिरची तिखट नाही ना, त्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं म्हणजे कलर छान येतो. टाकूया अर्धा चमचा मीठ. मिक्स करून घेऊ मसाले सर्व आता व्यवस्थित. मिडियम गॅसवरतीच आहे ना, अशी स्टीलची कढई असली ना तर मिडियम गॅसवरतीच मसाले छान मिक्स करून घ्यायचे. मस्त असा लसूण कोथिंबीरचा किती छान वास येतोय ना. असं भाजलं ना कुठली पण फोडणीत की असं मसाले की छान असा वास येत असतो. बघा इथं ताजं दही घेतलेलं आहे मी, यातलं 2 ते 3 चमचे आपल्याला दही लागणार आहे. असं ताजं दही टाकायचं, घरीच बनवलेलं दही आहे हे. बघा 2-3 चमचे दही टाकलं. दही टाकल्यानंतर आहे ना गॅस एकदम कमी करायचा आणि मीडियम गॅसवरती दही छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये. जास्त गॅस पण मोठा नाही करायचा, म्हणजे दह्याला पाणी नाही सुटत. बघा 2-3 मिनटं छान असं मिक्स करून घेतलं ना की दह्याला पाणी पण सुटत नाही आणि तेल सुटतं छान असं सर्व मसाले परतले की. एकदम गॅस कमी केलेला आहे. 2-3 मिनिटांनंतर बघा किती छान ह्या मसाल्यांचा रंग झालेला आहे. तेल पण असं वरती आलेलं आहे. सर्व मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. आता टाकूया आपण ही मिरची. चाळणीमध्ये उकडून घेतलेली मिरची टाकायची. सर्व मिरची टाकून आहे ना 2 मिनिटं आपण ही मिरची आहे ना दह्यामध्ये ह्या मसाल्यांमध्ये परतून घेऊया. इतकी छान चविष्ट मिरची लागते नाही तर सारखी सारखी बनवावीशी वाटते आणि खाल्ली ना तर तोंडाला चव येऊन जाईल, इतकी छान मिरची होती ही. आमच्या घरात तर ही दही मिरची आहे ना सर्वांनाच खूप आवडती. तोंडी लावण्यासाठी असं डाळ भात वगैरे काही आमटी भात असलं ना तेव्हा तर ही मिरची असली की बस दुसरी भाजी पण लागणार नाही. 1-2 मिनटं झाकण ठेवून मिरची शिजवून घेतली बघा. तयार झाली इथं आपली मस्त चटपटीत ही मिरची.
भाजीसुद्धा लागणार नाही जेवण करताना, इतकी छान चटपटीत मिरची इथं आपली तयार झालेली आहे. आणि अशी थोडीशी मिरची वाफवून घेतली ना तर मिरची शिजली पण जाते आणि त्या रेसिपीला आहे ना चव पण छान येते बघा. इथं मी एक वाटी घेतलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये टाकूया. आता ही मिरची काढून घेऊ. 2 दिवस आरामात ही मिरची टिकणार. तर ही दही मिरची बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या रेसिपी काय अशा मोठ्या नसतात बघा, 7-8 मिनिटाच्याच रेसिपी असतात, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघत जावा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.